Marvellous, fantabulous, superb अशी इंग्रजीमधील कित्येक विशेषणे जरी वापरली तरी या मंदिराचे सौंदर्य वर्णन करू शकत नाही. असे एक मंदिर नाशिकमध्ये स्थित आहे. सांगा बरं कोणतं मंदिर असेल ते? ठीक आहे, मीच सांगते. होय, मी बोलते आहे नाशिकमधील स्वामीनारायण मंदिराबद्दल. नाशिकमध्ये हा आमचा दुसरा दिवस होता. काल रात्री उशिरा पुणे नाशिक महामार्गे नाशिकला निघालो. दुसऱ्या दिवशी श्रीकृष्ण मामाचं लग्न होतं. आमच्या आहोंच्या मनात देखील नाशिक फिरण्याचा विचार होताच. नाशिक फिरायला ही संधी आपसुकच चालून आलेली होती. म्हणून आम्ही ठरवलं होतं, लग्न समारंभ संपला की मस्त 2-3 दिवस नाशिक फिरायचं. रात्री आम्ही सगळ्यांनी मनोज मामाच्या घरी मुक्काम केला. रात्रीच्या उशिराच्या प्रवासामुळे झोपायला थोडा उशीरच झाला. लग्न उशिरा असल्यामुळे स्वामीनारायण मंदिरात जाण्याचं ठरवलं. मंदिरात पोहोचेपर्यंत दुपारचे 12:30 वाजले होते. मेचा महिना असल्यामुळे उन्हाच्या तीव्र झळा अंगाला जाणवत होत्या. मंदिराच्या परिसरात प्रवेश केल्यावर क्षणभर मी स्तिमितच झाले. माझ्या डोळ्यांवर माझा स्वतःचा विश्वासच बसेना. मी टाइम ट्रॅव्हल करून कुठेतरी रामायण किंवा महाभारताच्या काळात तर गेले नाही ना? थोडा वेळ डोळे चोळून पुन्हा एकदा समोर पाहिले. हे माझे स्वप्न तर नक्कीच नव्हतं. माझ्यासमोर ते आकर्षक, विलोभनीय आणि डोळ्यांचं पारणं फेडेल असं अप्रतिम स्वामीनारायण मंदिर होतं. स्वामीनारायण मंदिर नाशिकमध्ये तपोवनातील केवडीवन येथे उभारलेले आहे. हे मंदिर पूर्ण होण्यासाठी तब्बल 4 वर्षांचा कालावधी लागला. हे मंदिर सुमारे 2.5 एकर परिसरात पसरलेले आहे. या मंदिराची बांधणी हेमाडपंथी प्रकारातील आहे. या मंदिराच्या बांधणीसाठी राजस्थानमधील खास बन्सी पहाडपूर हा पाषाण वापरला आहे. विशेष म्हणजे या मंदिराच्या रचनेमध्ये कोणत्याही प्रकारच्या धातूचा वापर केलेला नाही. हल्लीच्या काळात अशा प्रकारच्या शिल्पकलेचा नमुना क्वचितच पाहायला मिळतो. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आम्ही नाशिकमधील त्र्यंबकेश्वर, वणीची सप्तशृंगी, गजानन महाराज मंदिर तसेच श्री स्वामी समर्थ महाराज मठ यांना भेट दिली. आमचा हा प्रवास कसा झाला पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी sahyadriche durgaveede या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. हरे कृष्ण.